ठरवून करतो तेव्हा होत नाही आणि अचानक अशी जुळून येते. तर स्टेट बँक ऑफ इंडियात ॲग्रिकल्चर ऑफिसर्स ऑफिसर म्हणून काम करत असणाऱ्या ऐश्वर्या भोसले मूळच्या सातारच्याच माझ्या माहितीप्रमाणे, सध्या त्यांची पुण्यात ट्रान्सफर झाली आहे. सध्या इथे साताऱ्यात आल्यात आणि फोनवर आम्ही बोलत असतो, कधीतरी अधूनमधून गप्पा मारत असतो आणि फोटोग्राफीमुळे आमची खरं तर ओळख. फोटोग्राफीचा एक ग्रुप आहे साताऱ्यात, त्यात आम्ही पहिल्यांदा एकमेकाला भेटलो. आणि त्यांच्याबद्दल मला एक सांगायचं आहे, म्हणजे जिद्द काय असतं, तर त्यांचं एक पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं आहे. आयुष्यात एखादं मोठं कॅन्सरसारखं संकट आल्यानंतर त्याच्यावर मात करून कसं उभं राहायचं हे त्यांनी स्वानुभवातून लिहिलेलं पुस्तक आहे. आणि आत्ता अनेक कॅन्सर पेशंट या पुस्तकाचा आधार घेतात जगण्यासाठी. त्या की जगण्या आपण कधी हार मानायची नसते. मातीची ही मात मृत्यूवर मृत्युंजय श्रद्धेचा अंकुर, पाडगावकरांची मला काही ओळी आठवतात की मात करायची आपल्याला त्याच्यावर आणि जगणं नव्यानं जगायचं. तर त्यांच्या पुस्तकाचं नावच आहे जगणं नव्यानं जगता जगताना. तर अत्यंत प्रेरणादायी पुस्तक आहे हे. आणि त्या आज इथं टेकडीवर आल्यात आणि आपण आज त्यांच्या हस्ते ही झाड लावण्याची लगेच एक संधी साधतो आहोत. हो, अशा चांगल्या माणसांच्या हातून, चांगल्या व्यक्तींच्या हातून झाड लावणं हा एक आमचा आनंदाचा भाग आहे आणि तो आज आम्ही तो आनंद घेत आहोत.
Thank you sir. हे पण इथं एवढं मोठ्या प्रमाणावरती काम झालंय हे इथं येऊन कळालं, मला फार आनंद वाटला. आता म्हणजे एक रिस्पॉन्सिबल सिटीजन असल्यासारखं रोज म्हटलं तरी येऊन ह्या झाडांना पाणी घालायचं शंभर टक्के मी प्रयत्न करेन इथून पुढे. आणि पुस्तकाच्या संदर्भात सरांनी सांगितलेलंच आहे, ही जी जिद्द आहे म्हणजे कुठल्याही आजारावरती नाही पण एक जगण्याची जिद्द म्हणून आपण हे पुस्तक नक्की वाचू शकता. Thank you.